Hello friends, welcome back to my channel. आज आपण पारंपरिक आणि स्वादिष्ट असा शीर खुरमा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हा गोड पदार्थ प्रामुख्याने ईदच्या दिवशी बनवला जातो, पण तुम्ही तो कोणत्याही खास प्रसंगी तयार करू शकतात. चला तर मग सुरुवात करूया. प्रथम एका जाड बुडच्या कढईत एक टेबलस्पून तूप गरम करून बदाम, काजू, पिस्ते, खारीक आणि खजूर मंद आचेवर हलकं सोनेरी होईपर्यंत परतून घ्या. भाजल्यावर हे मिश्रण बाजूला काढून ठेवा. आता त्याच कढईत उरलेले तूप गरम करून त्यात शेवया टाका आणि सोनेरी रंग होईपर्यंत भाजा. शेवया छान कुरकुरीत झाल्या की त्याही बाजूला काढून ठेवा. एका मोठ्या भांड्यात एक लिटर दूध गरम करायला ठेवा आणि त्यात मनुके आणि खजूर घाला. ते पण दुधासोबत छान शिजून जाईल. आता त्यात ओले खोबरे टाका जे आपण भिजवून ठेवलेले होते. आता दुधाला उकळी येईपर्यंत आपण इकडे साखरेचा पाक करून घेऊया. ह्या पाकाने आपल्या शीरखुर्माला खूप छान टेक्स्चर येतं आणि कलर पण खूप छान येतो. आता त्याच कढईत साखर टाकून तिला ब्राउनिश कलर येईपर्यंत वेट करूयात आणि नंतर त्यात दूध ॲड करून घेऊयात. दूध ॲड झाल्यानंतर ते मिश्रण एका वाटीत काढून घेऊया आणि ते आपल्या शीरखुर्मामध्ये ॲड करूयात. आत आता त्यात साखर ॲड करूयात. दूध उकळायला लागल्यावर त्यात भाजलेल्या शेवया आणि आपले ड्रायफ्रूट्स ॲड करून घेऊयात. मिश्रण चांगले हलवून घ्या आणि दहा पंधरा मिनिटं शिजू द्या.
मित्रांनो, असा हा सोपा आणि स्वादिष्ट शीरखुरमा तुम्ही घरी नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव आम्हाला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाय.